हे हाच ऑफिस आहे ना, बरोबर? पाच गवत आले हेच आहे ना बाबा? हे तात्पुरतं आहे ना काम? आता इथं दोन अडीच किती पाणी
पावसाळा चालू व्हायचा. पावसाळ्यात शामरावनगरपासून यायला येत नाही, रस्ता नसतो, येऊ शकत नाही जागेवर, येऊ शकत नाही, एवढं पाणी असतं. हा नाला भरून वर येतो, एवढं पाणी या जागेत असतं.
नाला आता मारलेला आहे.
नाला आता.
नमस्कार. जसजशी लोकसंख्या वाढत जाते तसतशी या लोकसंख्येच्या मानानं ज्या काही स्मशानभूमी आहेत, दफनभूमी आहेत, त्या जमिनींचीही मागणी वाढत आहे. कारण Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन कम्युनिटी मोठ्या प्रमाणात आहे आणि आत्ता ज्या स्मशानभूमी त्यांच्यासाठी आहेत, दफनभूमी आहेत, त्या कमी पडत आहेत आणि त्यामुळे महानगरपालिकेकडं या संदर्भात अनेक वर्षांपासूनची मागणी होती आणि महानगरपालिकेनं शामराव नगरातील आपण जो हा परिसर पाठीमागं पाहतोय हा पूर्ण परिसर या मुस्लिम आणि ख्रिश्चन दफनभूमीसाठी दिलेला आहे. परंतु या जागेवर सध्या पावसाळ्यातच नव्हे तर उन्हाळ्यातही या ठिकाणी दलदलीचं साम्राज्य असतंय आणि या ठिकाणी दफन केलेली जी प्रेतं आहेत, बॉडी आहेत, त्या पुन्हा या ओलीमुळे वर येण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून माजी आमदार नितीन राजे शिंदे यांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे, याविषयी पाठपुरावा केलेला आहे, परंतु अजूनही या संदर्भात जबाबदार जे प्रशासन आहे, महानगरपालिका आयुक्त असतील, त्यांनी या संदर्भात कोणतीही ठोस अशी भूमिका घेतलेली नाही. आणि या ही जी जमीन आहे ही जमीन पूर्वी विकलेली होती आणि ती विकलेली जमीन पुन्हा महानगरपालिकेनं खरेदी कशी काय केली तसं करता येत नाही आणि या व्यवहारामध्ये तब्बल सोळा कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोपही नितीन राजे शिंदे यांनी केलेला आहे. आपल्याबरोबर या संबंध प्रकरणासंबंधात बोलण्यासाठी ते आपल्याबरोबर आहेत, बोलूया. अनेक वर्ष पासून जे तुम्ही याविषयी आवाज उठवत आहे, महानगरपालिकेकडे असेल, इतर प्रशासकीय स्तरावर, काय नक्की प्रकरण आहे, या पाठीमागचं नक्की गौडबंगाल काय?
शामराव नगरमधील मुस्लिम आणि ख्रिश्चन दफनभूमीसाठी आरक्षित असलेली ही जी जागा आहे ती जागा तुम्ही आता संपूर्ण जनतेला, लोकप्रतिनिधींना या ठिकाणी दाखवलेली आहे. उन्हाळ्यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच फूट पाणी या जागेवर उभा राहतं. ही जागा दलदलीची आहे. ही जागा दफनभूमीसाठी आरक्षित असताना या जागेच्या मूळ मालकाने ही जागा प्लॉट पाडून गोरगरिबांना विक्री केलेली आहे आणि त्या गोरगरिबांनी त्या जागा घेतलेल्यांनी महापालिकेमध्ये ही जागा गुंठेवारी येणे करावी यासाठी प्रमाणपत्र प्रमाणपत्र मिळावेत म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत. ह्या मुस्लिम समाजामध्ये आणि ख्रिश्चन समाजामध्ये दफनविधी हा जमिनीच्या खाली होतो आणि हिंदू समाजामध्ये दफनविधी हा वर होतो. दफनविधी जमिनीच्या खाली होतो. आमची म्हणणं असं आहे की मुस्लिम समाज आणि ख्रिश्चन समाज दफनभूमीसाठी जागा मागते, त्याला आमचा विरोध नाही, त्यांना जागा दिली पाहिजे, परंतु दफनविधीसाठी योग्य अशी जागा दिली पाहिजे. या ठिकाणी महापालिकेनं ड्रेनेजच्या पाईपलाईनच्या पायपा ज्या वेळेला टाकल्या त्या पायप्या अद्याप त्या खात्याला सापडलेल्या नाहीत आणि काही पायपा ह्या पाण्याच्या प्रेशरनं वर येल्या वर येतात अशा पद्धतीचं पत्र महापालिकेला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं दिलेलं आहे. अशी जागा भूसंपादन अधिकारी तातडीनं एकोणीस कोटी रुपये, एक दोन नाही, मूळ जागा मालकांना एकोणीस कोटी रुपये वर्ग केले दोन दिवसापूर्वी आणि ही जागा खरेदी केली. विकलेली जागा, जागा मालकांनी विकलेली जागा महापालिका आणि जिल्हा प्रशासन भूसंपादन अधिकारी खरेदी करतात कसे? ज्या जागेसंदर्भामध्ये मी स्वतः राज्याचं अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्राचे त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना या जागेमध्ये सोळा कोटी रुपयाचा घोटाळा संगनमतानं झालेला आहे. सोळा कोटीचा दरोडा महापालिकेवर हे टाकतायत, ह्यांना अडवा, हा जनतेचा पैसा आहे. एकीकडे तुम्ही घरपट्टी वाढवा लागलाय आणि दुसरीकडे ज्या जागा उपयोगात येणार नाही दफनभूमीसाठी त्या जागेसाठी खर्च करतायत. ह्या जागेमध्ये ते म्हण त्यांचं म्हणणं असं आहे की ही जागा आम्ही दफनविधीसाठी योग्य करू. योग्य करू म्हणजे काय, नुसता रस्ता जर इथं करायचा म्हटलं तर दहा कोटी रुपये लागणार आहेत या जागेकडे यायला, आणि ती जागा दफनविधीसाठी योग्य करतो म्हणजे दहा फुटानं मुरुम टाकतो, कमीत कमी शंभर कोटी म्हणजे दोनशे कोटी रुपये जनतेतल्या खिशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी हे ही जागा मुस्लिम आणि ख्रिश्चन दफनभूमीसाठी देणार आहेत आणि ह्याला आमचा विरोध आहे. अरे महापालिकेचे अनेक भूखंड आहेत की जिथं मुरुम आहे, जाग आज जर जागा दिली तर उद्यापासून त्या ठिकाणी दफनविधीची प्रक्रिया सुरू होते. अशा पद्धतीचे भूखंड महापालिकेने ऑलरेडी आहेत. तर हे का, तर ह्यांचा डाव हा निव्वळ या जागेच्या आडनं, मुस्लिम समाजाच्या आणि ख्रिश्चन समाजाच्या आडनं या महापालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारायचा हा डाव आहे. आमची पुन्हा तक्रार अशी होती, देताना पैसे अधिकाऱ्यांना जबाबदार धरा, जबाबदारी निश्चित करा की हे पैसे या अधिकाऱ्यामुळे देतोय, परंतु जबाबदारी निश्चित केली नाही आयुक्तांनी. तर जाता जाता सही केली. दोन वर्ष आम्ही या विषयावर ओरडतोय. वास्तविक ह्या विषयावर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या घोटाळ्यासमोर संदर्भात लोकप्रतिनिधींनी आवाज उठवायला पाहिजे. त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीशाची चौकशी त्या ठिकाणी नेम समिती नेमायला पाहिजे, पण कोणी तशा पद्धतीनं प्रयत्न करत नाही. पण मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे नेते पृथ्वीराज भैया पवार यांनी या दफनभूमीच्या जागेमध्ये जो घोटाळा झालाय त्याची श्वेतपत्रिका काढा म्हणून मागणी केलेली आहे. म्हणून आता जर ह्यांना अडवायचं असेल तर हे सगळे पैसे वर्ग झालेले पैसे त्या जागा मालकांच्या खिशामध्ये गेलेले आहेत. उद्याच्याला ह्यातला एखादा प्लॉट धारक जर कोर्टात गेला आणि पैसे जर अडकले आणि ह्या लोकांनी जागा मालकांनी पैसे खर्च केले तर ह्याला जबाबदार कोण? हे जनतेचे पैसे आहेत, ह्याला जबाबदार कोण? पावसाळ्यामध्ये या ठिकाणी दहा फूट पाणी उभारलेलं असतंय, तुम्ही अशा दलदलीच्या जागेसाठी पैसे दिले का? ह्याला महापालिकेतले नगरसेवक जनरल बॉडीमध्ये त्याला मान्यता देतात, स्टँडिंगमध्ये त्याला पाठिंबा देतात, आयुक्त त्याच्यावर सही करतात, सांगलीचे कलेक्टर त्याच्यावर सही करतात. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले होते, त्या चौकशीत झालं काय? आमच्या शंकेचं निरसन झालं पाहिजे, अन्यथा आम्ही हायकोर्टामध्ये जाऊ म्हणून सांगितलंय. हायकोर्टामध्ये याचिका जनहित याचिका दाखल करणार आणि ह्या मुद्द्यानुसार चौकशी करा आणि जे नगरसेवक ह्यामध्ये सहभागी आहेत त्या नगरसेवकांच्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर सह्या केल्या, त्यांनी हे पैसे वर्ग केलेत, त्यांच्या पगारातून हे पैसे आम्ही वसूल करायला लावणार.
या संदर्भात खरं तर हा विषय महत्त्वाचा येतोय पुढं की आमदार जिल्ह्याचे, आपल्या विधानसभेचे आमदार आणि जिल्ह्याचे खासदार या संदर्भात लक्ष घालत नाहीत असं तुम्हाला वाटतंय का?
वास्तविक लोकप्रतिनिधींनीच ह्या तिजोरीच्या रक्षणाची भूमिका बजवायला पाहिजे. लोकप्रतिनिधींना जनता निवडून का देते? तर ह्या परिसर एरियामध्ये कुठेही आर्थिक घोटाळा होऊ नये, जनतेच्या पैशावर कोणी डल्ला मारू नये. परंतु ह्या विषयावर हे का बोलत नाहीत? त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. पाठिंबा असेल तर सांगा की आमचा ह्या गोष्टीला पाठिंबा आहे, यामध्ये एक रुपये सुद्धा घोटाळा झालेला नाहीये आणि आम-, ह्या ह्याला आमचा पाठिंबा आहे.
या संदर्भात मुस्लिम आणि जे ख्रिश्चन कम्युनिटीचे जे महत्त्वाचे जे अ, मौलवी असतील किंवा अ, फादर असतील यांचा विरोध याला होतोय का? कारण त्या- त्यांची मान्यता याला.
मुस्लिम समाजाचे जे मुल्ला मौलवी आहेत आणि ख्रिश्चनांचे जे धर्मगुरू आहेत त्यांना मी स्वतः बोललोय की तुम्ही जाऊन बघा, तुमचा समाजाचा अंत्यविधी हा दफन खाली जमिनीच्या खाली होतो आणि घरातून येत असताना तुम्ही ती बॉडी पूर्णपणे साफ करून आणणार आणि असल्या गटरीच्या जागेमध्ये तुम्ही त्याचा दफनविधी करणार का, हे बघा. पण काय झालंय, प्रेशरमुळं यामध्ये हा सोळा कोटीचा मोठा घोटाळा असल्यामुळं अनेक नेत्यांना ह्या नगरसेवकांनी मॅनेज केलेला आहे. मूळ जागा मालकाला सात ते आठ कोटी रुपयेच मिळणार आहेत, परंतु चोवीस कोटीचा व्यवहार यामध्ये होणार आहे, सोळा कोटी रुपयाचा घोटाळा होणार आहे. त्या ठिकाणी भंगारमध्ये दहा कोटीचा घोटाळा, इथं सोळा कोटीचा घोटाळा. अरे काय सांगलीला कोण वाली आहे की नाही? दिवसा ढवळ्या दरोडा टाकायला लागलेत आणि भाजपची सत्ता असताना काँग्रेसचे नगरसेवक त्या ठिकाणी महापालिकेच्या तिजोरीवर दरोडा टाकतायत. ह्याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही.
या निमित्तानं जो सोळा कोटींचा घोटाळा झालेला असं तुमचा आरोप आहे, यामध्ये जे जे नगरसेवक आहेत किंवा इतर जे अ, राजकीय पातळीवरचे अ, पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, यांचं उखळ या निमित्तानं पांढरं होतंय.
नाही, जागा मालकाने स्पष्टपणे आम्हाला सांगितलेलं आहे की नगरसेवकांना, अधिकाऱ्यांना, त्याचबरोबर दलालांना, समाजाच्या प्रमुख नेत्यांना आम्ही पैसे दिलेले आहेत. काहींनी तर पार्टी फंड म्हणून पैसे घेतलेत, आमच्या पार्टीला फंड द्या म्हणून ह्या जागेमध्ये पैसे घेतलेले आहेत. हे पैसे त्यांना देण्यासाठी आणि त्यांचं उकळ पांढरं होणार आहे.
आता या निमित्तानं इशारा तुमचा काय राहील प्रशासनाला?
नाही, यापुढे आता पृथ्वीराज भैया पवारांची आमची चर्चा झाली की त्यांनी श्वेत पत्रिका काढा अशी मागणी केलेली आहे. माजी आमदार दिनकर तात्या पाटील, नीताताई केळकर भाजपच्या नेत्या, ह्या सर्व विषयामध्ये मग तो भंगारचा घोटाळा असू दे किंवा मग या दफनभूमीच्या जागेचा घोटाळा असू दे, आम्ही एकत्र येऊन जनतेमध्ये एक मोठा लढा उभा करणार आहे आणि हे सगळ्यांची भांडाफोड करणार आहे. आणि एक आणि एक रुपये जनतेच्या खिशातल्या घरपट्टीतून आणि पाणी पानपट्टीतून पाणीपट्टीतून वसूल केलेला जो जकातीचा पैसा आहे तो पैसा रुपये रुपये ह्यांच्या खिशातून वसूल केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही असा निर्धार आम्ही आज केला.
या सबंध आंदोलनामध्ये अ, जे तुम्ही आता लढा लढताय यामध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन कम्युनिटीचे अ, जे आहेत अ, नेते असतील, पदाधिकारी असतील, अ, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते तुमच्याबरोबर आहेत का?
त्यांनी आलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे. उलट माझं म्हणणं असं आहे की आता आम्ही कोर्टामध्ये स्थगिती आणण्यासाठी हायकोर्टापर्यंत पोहोचलो, परंतु वकिलांच्या आणि हायकोर्टातल्या वकिलांच्या फीस पाहिल्यानंतर आमच्यासारखे लढणारे कितीपर्यंत लढणार? तर यासाठी सांगलीतले जे वकील आहेत की अरे तुमच्या सुद्धा पैसा ह्यात आहे या महापालिकेच्या तिजोरीत आणि तुम्ही एवढे सगळे वकील मंडळी आहात, तरी मोठ्या मनानं सांगलीतल्या वकील असोसिएशननं यामध्ये भाग घेऊन वकिली वकिलांनी आम्हाला पाठिंबा देऊन त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करायला मदत केली पाहिजे आणि जनहित दाखल करून त्या ठिकाणी ह्यांच्या खिशातून हंडलेले पैसे वसूल केले पाहिजे.
अ, या निमित्तानं या महानगरपालिकाच्या या अ, ही जी दफनभूमी आहे, ख्रिश्चन आणि मुस्लिम दफनभूमी, या व्यवहारामध्ये तब्बल सोळा कोटी रुपयांचा अपहार आणि स- तिजोरीवर महानगरपालिकेच्या मोठ्या प्रमाणात दरोडा टाकल्याचा आरोप या निमित्तानं नितीन राजे शिंदे यांनी केलेला आहे. या निमित्तानं संबंध जे ख्रिश्चन आणि मुस्लिम कम्युनिटी आहे, समाज आहे, त्या समाजातील जे प्रमुख मंडळी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, अशांना घेऊन या निमित्तानं पुढच्या काळामध्ये याचिका, जनहित याचिका कोर्टामध्ये दाखल करणार आहोत आणि या निमित्तानं इथले जे वकील आहेत त्यांनी आम्हाला चांगली साथ द्यावी अशा तऱ्हेचं अ, मनोगत या निमित्तानं नितीन राजेश शिंदे यांनी व्यक्त केलंय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.